Noodles म्हटलं की सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतं. वेज हक्का नूडल्स स्पेशली सर्वांच्या आवडीचे असतात. बरं, हे झटपट बनवून तयार होतात. Noodles चिकचिकीत न होता मोकळे सुटसुटीत होण्यासाठी काय करायचं याबद्दलच्या टिप्स आपण या पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. चला तर मग बोलण्यात वेळ वाया न घालवता पटकन वेज हक्का नूडल्स बनवायला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, Pranita's Recipe मध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. यूट्यूबवर Pranita's Recipe ला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. सर्वात आधी तर आपण Noodles बॉईल करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे भरपूर सारं पाणी गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ टाकलं आहे. हे पाणी आता छान असं बॉईल करून घ्यायचं आहे, खळखळून असं उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने. त्यानंतर इथे मी वेज हक्का नूडल्सचं एक पॅकेट घेतलेलं आहे, पूर्ण पॅकेट मी इथे घालणार आहे. मध्ये एकदा फक्त मी इथे तोडून घेते आहे, जास्त तोडायचे नाही कारण Noodles आहेत ते असे छान असे लांब सडकत दिसले पाहिजे, तरच त्याची खायला खूप मजा येते. आणि हे चमच्याने आहे ना असे हलकेसे असे परतून घ्यायचे, म्हणजे ढवळून घ्यायचे हलकेसे, त्याच्यामुळे काय होईल पटकन असे सुटसुटीत होतील हे Noodles. आणि हे पाण्यामध्ये आपल्याला जास्त वेळ उकळायचे नाही आहेत, फक्त 3 ते 4 मिनटं उकळून घ्यायचे आहेत. गॅस एकदम फास्ट ठेवायचा आहे. फास्ट गॅसवरच इथे 3 ते 4 मिनटं हे Noodles मस्त असे उकळून घ्यायचे आहेत. आता हे Noodles आपल्याला 100% बॉईल करून घ्यायचे नाही आहेत, तर अर्धे कच्चे ठेवायचे आहेत. ते कसे ओळखायचे मी ते तुम्हाला दाखवते आहे, बघू शकता. एखादा असं Noodles घ्यायचा आणि असा ताणायचा, तो ताणून असा तुटत असेल तर समजून जायचं Noodles आपले परफेक्ट शिजून तयार झालेले आहेत. आता मी गॅस बंद करणार आहे, फटाफट ओव्हरकुक करायला द्यायचे नाही आहेत. हे Noodles आहेत ना ओव्हरकुक झाले तर पुढे ते चिकचिकीत होऊ शकतात, त्यामुळे गॅस मी ते बंद करते आहे. आणि यातलं आता पाणी काढून घेऊयात. पाणी काढण्यासाठी इथे बघा मी एक चाळण घेतलेली आहे मोठी आणि खाली मी कुकरचा डब्बा ठेवला आहे पाणी जाण्यासाठी. यातलं पूर्ण पाणी मी इथे काढून घेतलेलं आहे, बघू शकता या पद्धतीने. आता आपल्याला हे थंड करून घ्यायचे आहेत. याची प्रोसेस जी शिजण्याची प्रोसेस आहे ती थांबवायची आहे. मग त्यासाठी काय करायचं माहिती आहे, याच्यावर थंड पाणी घालायचं आहे आणि याची कुकिंग प्रोसेस आपल्याला थांबवायची आहे. आता यातलं संपूर्ण पाणी निथळून गेलेलं आहे 2 मिनिटांनंतर आणि आता हे एका प्लेटमध्ये पसरवून ठेवायचे आहेत. पसरवून हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. 15 ते 20 मिनिटांमध्ये हे पूर्णपणे थंड होतात. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही फॅन खाली सुद्धा हे थंड करून घेऊ शकता, फटाफट थंड होऊन जातील. जवळजवळ 20 मिनिटं इथे झालेली आहेत. Noodles आपले पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता यावर 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि या नूडल्सला हे तेल संपूर्ण असं पसरवून लावून घ्यायचं आहे.
त्यामुळे ना Noodles अजिबात चिकचिकीत होत नाही, मोकळे सळसळीत होतात. तेलामुळे ना छान सुटसुटीत असे हे Noodles बनवून तयार होतात. तुम्ही बघू शकता इथे मी सर्व नूडल्सला असं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण वेज हक्का नूडल्स बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 3 ते 4 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये किसलेलं आलं लसूण आणि एक बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली आहे. याचा कच्चेपणा जाईल इथपर्यंत असे परतून घ्यायची आहे तेलामध्ये. आलं आणि लसूण मी इथे तेलामध्ये परतून घेतलं आहे. आता यामध्ये पाव वाटी बारीक चिरलेल्या पातीच्या कांद्याचा पांढरा भाग घालायचा आहे. त्यानंतर पाव वाटी उभं पातळ चिरलेला गाजर, पाव वाटी उभी पातळ चिरलेली सिमला मिरची, त्यानंतर अर्धा कप उभा पातळ चिरलेला कोबी घालायचा आहे. आणि या भाज्या आहेत ना आवडीनुसार तुम्ही घालू शकता आणि फास्ट गॅसवर या परतायच्या आहेत. झटपट अशा 1 ते 2 मिनटं फक्त या परतून घ्यायच्या आहेत. सॉफ्ट व्हायला जास्त द्यायच्या नाही आहेत, याचा क्रंचीनेस राहिला पाहिजे. तुम्ही बघू शकता इथे भाज्या मी 2 मिनटं जवळजवळ इथे परतून घेतलेल्या आहेत फास्ट गॅसवर. आता गॅस स्लो करायचा आणि फटाफट Noodles आपले जे बॉईल केलेले आहेत ते घालून घ्यायचे. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा ग्रीन चिली सॉस घालायचा आहे. त्यानंतर 1 चमचा रेड चिली सॉस. सॉस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ते मी डार्क सोया सॉस वापरते आहे, 2 चमचे घातलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा टोमॅटो केचप घालायचा आहे. बारीक चिरून घेतलेली हिरवी कांद्याची पात घालायची आहे, भरपूर सारी घालायची. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, त्यामुळे चव खूपच मस्त येते. त्यानंतर उभी पातळ चिरलेला कोबीसुद्धा मी इथे थोडासा घातला आहे, याच्या आधीसुद्धा आपण घातला आहे, त्यामुळे मी इथे थोडासाच घातला आहे. आता हे Noodles तुटू न देता परतून घ्यायचे आहेत, छान असे भाज्यांसोबत मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता मस्त असे मी हे 2 ते 3 मिनिटं छान असं परतून घेतलेले आहेत Noodles. शक्यतो Noodles बनवताना आहे ना मोठी कढई घ्यायची आहे. Noodles इथे बनवून तयार झाले आहेत. शेवटी बारीक चिरलेली कांद्याची हिरवी पात घालायची आहे. आणि आता हे गरमागरम वेज हक्का नूडल्स आपण सर्व करायला घेऊयात आणि खायला सुरुवात करूया. हे गरमागरम वेज हक्का नूडल्स आहेत ना, भन्नाट लागतात. याची तुम्ही रेसिपी आता पाहिली असेल, खूपच सोपी आहे आणि झटपट होतात हे वेज हक्का नूडल्स. तर हे वेज हक्का नूडल्स आहेत ना, तुम्ही एकदा घरी नक्कीच करून बघा आणि कसे झाले आहेत मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना ही रेसिपी शेअर करा. त्याचबरोबर यूट्यूबवर Pranita's Recipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त चमचमीत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.